Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते सुलक्षणा आणि कावेरीपासून. कावेरी, हे दागिने साधेसुधे नाही आहेत बरं. हा प्रत्येक दागिना काय ना काहीतरी आपल्याला सांगतोय असं म्हणते आता सुलक्षणा. कशाचं ना कशाचं प्रतीक आहे असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता बघा प्रेक्षक हो, सगळे दागिने जे असतात आपले पारंपरिक ते आता ते घालून सजवत असते कावेरीला सुलक्षणा. एक बाय एक सगळे दागिने आता घालत असते बघा प्रेक्षक हो. ह्या बांगड्या मायलाकीच्या प्रेमाचं प्रतीक आहे. ह्या हिरव्या बांगड्या आणि हे तोडे असं म्हणते आता सुलक्षणा. हे आपल्या मुलीचं आणि आईचं प्रेम गडद व्हावं म्हणून याचं प्रतीक आहे. हे कानातले तू इथे आल्यावर जे तुझ्यावर संस्कार झालेत ना त्याचं प्रतीक. आणि ही वेल तुझी संसाराची वेल अशीच वाढत जाऊ दे म्हणून असं म्हणते आता सुलक्षणा. आणि हा आपला पेरीचा धार मला माझ्या सासूबाईने घातला होता. हा हार त्यांना त्यांच्या सासूबाईने घातला होता आणि जो आता मी तुला घालते असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता कावेरी हार बघते तो सून म्हणून ह्या घराला, ह्या घरातल्या प्रत्येकाला जोडून ठेवशील ह्याचा विश्वास आहे मला असं म्हणते आता सुलक्षणा. या विश्वासाचं हे प्रतीक आहे हा हार असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता कावेरीच्या डोळ्यात खूप अश्रू असतात बघा प्रेक्षक, कारण ते खोटं बोलत असते माहीत असतं ना तिला. आता विश्वास तू तुझ्या वागणुकीतून कमवला आहेस असं म्हणते सुलक्षणा. आणि आता ती खूप भावूक होते आणि आता काजळ लावते ती कावेरीला. आता किती छान दिसतेस बघ, धर्माधिकाऱ्यांची गृहलक्ष्मी, सुखी राहा बाळा असं म्हणते आता सुलक्षणा तिला. तेवढ्यातच आता कावेरीला कॉल येतो. त्याच्यावर आता यशचा कॉल असतो तो. तर आता इथे यश कॉल करत असतो कावेरीला. तर आता तिथेच सुलक्षणा पण असते ना, त्यामुळे कॉल घेत नाही आता कावेरी. फोन उचला कावेरी, प्लीज फोन उचला, उशीर झाला तर ब्लॅकमेलर निसटून जाईल आपल्या हातातून. नशिबाने त्याने फोन चालू केलाय आणि मोहित जिजूना त्याचं लोकेशन ट्रेस झालंय. आता आपण वेळेत पोचायला हवं असं म्हणत होता यश मनातल्या मनात. तर आता इथे तो ब्लॅकमेलर असतो लपलेला. ही अजून कशी काय आली नाही असं म्हणतो ब्लॅकमेलर पैसे घेऊन. फोन करून बघतो असं म्हणून आता फोन करायला जातो ब्लॅकमेलर अमृताला. तर आता तो कॉल लावतो. आई असं म्हणते अमृता, मी थंड पाण्याने चेहरा धुतला, हात धुतला तरीही इचिंग होतंय, बघ ना किती लाल झाले सगळं असं म्हणते अमृता. अगं ही हळद त्या कावेरीसाठी होती, हळदीच्या वाट्या बदलल्या कशा असं म्हणते आता माधवी. तर आता अमृता म्हणते मला हे कळत नाहीये, कोण सांगितलं होतं तुला हे सगळं करायला असं म्हणते अमृता. आणि मग आता माधवी म्हणते मला तिला चांगला धडा शिकवायचा होता आणि तिच्या मनातही आलं तरी ती बाहेर जाऊ शकणार नाही असं काहीतरी करायचं होतं असं म्हणते आता माधवी. काय ती हळद तू स्वतःच्या हाताने मला लावत होतीस ना तेव्हा नाही कळलं का की सेम हळद आहे म्हणून असं म्हणते अमृता. नाही कळले ना बाळा म्हणून तुला हळद लावली, नाही तर का लावलीस ती मी असं म्हणते आता माधवी. मी ना तुला गुलाब पाणी लावते म्हणजे तुला बरं वाटेल असं म्हणते आता माधवी. तर आता खूप खास पडत असते अमृताला. तर आता इथे यश फोन लावत असतो कावेरीला.
तर आता कावेरी फोन बंद करते आणि ठेवते उलटा. तर आता यशला समजतच नाही काय येत नाही कावेरी म्हणून. तर आता सुलक्षणा बघते कावेरीकडे आणि बघते, कावेरी तू खूप छान दिसतेस आज आणि आज माझा खूप आनंदाचा दिवस आहे आणि समाधानाचा सुद्धा, असं म्हणते आता सुलक्षणा. खात्री वाटते मला हे घर कायम आनंदात असेल आणि ह्या सगळ्यात तुझा खूप मोठा वाटा आहे, असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता ती माया करते कावेरीची, कुणाची दृष्ट नको लावायला ग बाई माझ्या कावेरीला, असं म्हणते आता सुलक्षणा. आणि या घरालाही कायम सुखात ठेवेल आणि कायम सुखात ही राहा, असं म्हणते आता सुलक्षणा कावेरीला. तर आता कावेरी म्हणते, मा ह्या घराच्या सुखासाठी मला जे जे करावं लागेल ते सगळं करेन मी, फक्त तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे, असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी पाया पडते सुलक्षणाच्या. मी जे करते ते घराच्या भलासाठीच करते, ह्यात यश मिळू दे मला फक्त, असं म्हणते आता कावेरी. तुझ्या सगळ्या मनोकामना पुरा होऊ देत, असं म्हणते सुलक्षणा. शुभम भवतु. आणि आता ती कावेरीचे लाड करते. तेवढ्यातच आता विद्याला कॉल येतो यशचा. तर आता ती कॉल घेते. बोला ना भाऊजी, असं म्हणते आता विद्या. अहो विद्यावहिनी, कावेरी फोन उचलत नाही आहे, एक मेसेज येता काय त्यांना, असं म्हणत होता यश. हो हो मी सांगते त्यांना, असं म्हणते आता विद्या. मी ठेवते, मी जाते लगेच कावेरी वहिनीकडे, असं म्हणते आता विद्या. बाय बाय असं म्हणून आता जाते विद्या कावेरीकडे. ये असं म्हणते आता सुलक्षणा. गौरी हराची पूजा करायची आहे ना, असं म्हणते आता सुलक्षणा. बस असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरी तिथे बसणार असते. आधी स्वतःला कुंकू लावून घे, हळद कुंकू लावून घे, असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरी बसते आणि आता त्या पूजेची सुरुवात होते आणि हळद कुंकू लावून घेते आता ती. आता अक्षता व्हायच्या असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता अक्षता वाहताना सुखी संसाराची मनोभावी प्रार्थना करायची असं म्हणते सुलक्षणा. आणि आता इथे प्रार्थना करते कावेरी आणि गुरुजींनी हाक मारली की ये बाहेर, असं म्हणते आता सुलक्षणा. मा असं म्हणते आता विद्या. गौरीहार पूजन झालं की मीच त्यांना बाहेर घेऊन येणार असं म्हणते आता विद्या. ते आणशील तेव्हा आणशील, पण आता माझ्यासोबत चल अमृताची ओटी भरायला, असं म्हणते आता सुलक्षणा. मा असं म्हणते आता विद्या. मी थांबते ना यांच्याजवळ, असं म्हणते आता विद्या. अजिबात नाही अगं, जाऊबाईंची ओटी भरताना तू नको का तिथे, असं म्हणते आता सुलक्षणा. चल चल इथे बसलीस की बोलत बसशील, चल असं म्हणते सुलक्षणाने घेऊन जाते आता विद्याला. तर आता इथे पूजा करत असते कावेरी. तर आता इथे अमृताला गुलाबजल लावत असतात बघा प्रेक्षक हो, माधवी वगैरे. माधवी आता लावते एका हाताला आणि आता दुसऱ्या हाताला सुद्धा लावते ते गुलाबजल. कसं वाटतंय असं म्हणते माधवी. आता बरंच बरं आहे असं म्हणते आता अमृता. घाबरले होतेच बाई मी असं म्हणते आता माधवी. मी काम करते त्या फुलवाला जाऊन पैसे देऊन येते असं म्हणते अमृता. वेळ घालू नकोस, लवकर या असं म्हणते माधवी. तर आता अमृता आता पैसे घेते ते आणि आता आपल्या बॅगमध्ये ठेवते आणि आलेच म्हणून जाते आता ती बाहेर. तर आता ती दरवाजा उघडते तर तेवढ्यातच आता समोर बघते की सुलक्षणा आणि विद्या असतात. तर आता माधवीला शॉक बसतोय काय म्हणून ह्या कशा काय आल्या एकदम म्हणून. तर आता सुलक्षणा खूप आनंदात असते आणि विद्यासुद्धा आलेली असते आणि पौर्णिमासुद्धा आलेली असते तिथे. मावशी तू इथे असं म्हणते आता अमृता, ये ना आत ये. तर आता अमृता लपवते पैसे. काय हवं होतं का असं म्हणते अमृता. हो म्हणून तर आले असं म्हणते सुलक्षणा.
अमृता म्हणते काय काम होतं? काम असल्यावरच यायचं काय भेटायला असं म्हणते आता सुलक्षणा. एवढी काय घाबरती आहेस असं म्हणते सुलक्षणा. दागिने आणले तुझ्यासाठी असं म्हणते सुलक्षणा आणि ओटी भरायची आहे तुझी आत्ता असं म्हणते आता अमृता. हो असं म्हणते सुलक्षणा. पद्धत आहे आपली तशी असं म्हणते आता सुलक्षणा. ये बस असं म्हणते सुलक्षणा. ये ये बस विद्या, नारळाला आधी कुंकू लाव असं म्हणते आता ती. आणि ये बस म्हणून आता अमृताला बसवते आणि आता ओटी भरणार असतात अमृताची. कावेरीला बहुतेक निघता येत नाही वाटतं असं म्हणतो आता यश मनातल्या मनात. मीच जातो एकटा असं म्हणतो आता यश. तर आता तो जात असतो तिथून. तेवढ्यातच आता यश गार्डनमध्ये येतो. मी आले असं म्हणते आता कावेरी. तर आता यश पाठीमागे वळून बघतो आणि आता तो बघतो तर काय, कावेरी आलेली असते पाठीमागे. तर आता यश बघतो कावेरीकडे आणि एकदमच खुश होतो तिला त्या पिंक साडीमध्ये बघून. आणि आता रोमॅन्टिक गाणं लागतं त्यांचं आणि आता तो खूप खुश झालेला असतो बघा प्रेक्षक हो. आणि कावेरी सुद्धा आता यशकडे तंद्री लावून बघत असते. तर आता कावेरी येते यशजवळ. तर आता यश बघतच राहतो तिच्याकडे, कारण खूप छान दिसत असते ना कावेरी बघा प्रेक्षक हो. सॉरी, मा समोर असल्यामुळे मला कॉल रिसीव्ह करता नाही आला तुमचा. आणि त्या इतक्या खुश असताना तिथून निघताना मलाच अपराधी असल्यासारखं वाटत होतं असं म्हणते आता कावेरी. आणि आता ती सांगत असते काय काय, तर आता यशचं लक्षच नसतं तिच्याकडे आणि तो आपल्या तंद्रीमध्येच तिला बघत असतो बघा प्रेक्षक हो. तर आता खूप उशीर तंद्री लावून बघत असतो तिच्याकडे आणि ती मात्र आपल्याच स्टोरी काहीतरी सांगत असते. तर आता यश म्हणतो चुप असं म्हणून तिच्या होटांवर तो आता बोट ठेवतो. तर आता कावेरी बोलायचं थांबते आणि आता तो तिच्याकडेच बघत थांबतो आणि आता तो तिला बघतो आणि जरा राऊंड राऊंड फिरून सगळीकडे चारही बाजून बघतो बघा तो तिला प्रेक्षक हो. तर आता यश तिचा पदर घेतो आणि आता तो तिच्या डोक्यावर ठेवतो. तर आता यश बघतो तिच्याकडे, कावेरीकडे. तर आता ते एकमेकांच्या मध्ये गुंततात आणि एकमेकांकडे बघतच बसतात बघा प्रेक्षक हो. तंद्री लावून बघत असतात ते एकमेकांकडे. इतकं सुंदर कसं दिसू शकता तुम्ही असं म्हणत होता यश तिला बघून. आज सगळं काही विसरून तुमच्याचकडे बघत राहावं असं वाटतंय मला असं म्हणत होता यश. आणि आता कावेरी खूप लाजते बघा प्रेक्षक हो. आता उशीर होत नाही आहे का आपल्याला असं म्हणते आता कावेरी. तर आता यशला जाग येते आणि यश म्हणतो हो. तर आता कावेरी पदर खाली ठेवते. अमृताच्या विरोधात आपल्याला पुरावा पाहिजेत आणि तो आणला नाही ना आपण, तर आपलं हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकणार नाही असं म्हणते आता कावेरी. आपलं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे कावेरी असं म्हणत होता यश. चला असं म्हणत होता यश. आणि आता तो कावेरीला घेऊन जातो तिथून आणि आता तो जातो. तर आता इथे अमृताची ओटी भरत असते सुलक्षणा आणि अमृताला खूप टेन्शन आलेलं असतं. मावशी नमस्कार करते असं म्हणते तर अमृता आणि नमस्कार करते. सौभाग्यवती भव असं म्हणते आता सुलक्षणा. बघू अगं माधवी बघितलंस का, मी ज्या अक्षता लावल्या नाही ज्या किती छान चिकटल्या आहेत, ह्याचा अर्थ माहिती आहे का तुला असं म्हणते सुलक्षणा. नाही असं म्हणते अमृता. ह्याचा अर्थ माझ्या सुनेवर माझं खूप प्रेम आहे असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता ती नजर काढते अमृताची आणि आता तिला टीका लावते बघा प्रेक्षक हो. तर आता अमृताला खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता सुलक्षणा म्हणते काय झालं गं, गडबड कसली चालली आहे तुझी आणि दडपण कसलं आलंय तुझ्यावर असं म्हणते आता सुलक्षणा. असं काय झालंय चेहरा असं म्हणते आता सुलक्षणा. नाही मावशी काय नाही असं म्हणते अमृता. काय का अमृता असं म्हणते आता विद्या. नवीन नात्यांचं नवीन जबाबदारीचं दडपण आलंय का गं तुला असं म्हणते आता विद्या. की दुसरं कसलं टेन्शन आहे असं म्हणते आता विद्या.
तर आता इथे चेहरा उतरतो माधवी आणि अमृताचा. दुसरं कसलं टेन्शन असणार आहे हिला असं म्हणते सुलक्षणा. हिच्या मनात हाच तर विचार चालू असेल. प्रत्येक मुलीच्या मनात असं दडपण असतंच ग सासरी जाताना असं म्हणते आता सुलक्षणा. हो, अगदी खरं आहे वहिनी असं म्हणते आता पौर्णिमा. आणि विद्या, तुला आठवतंय का तुझ्या लग्नात काय झालं होतं ते असं म्हणते आता सुलक्षणा. ही किती घाबरलेली होती, बावरलेली होती. हो ना मा असं म्हणते आता विद्या. आणि समजवायला तुम्हीच आला होतात मला असं म्हणते आता विद्या. आणि हसत असते ती जोरजोरात. तर आता सुलक्षणा म्हणते कुठे चाललीस, झाली ना ओटी भरून असं म्हणते अमृता. नुसतं ओटी भरून झाली आहे, अजून तुला गौरी हार पुजायचा आहे असं म्हणते आता सुलक्षणा. विद्या मांडणी करायला घे गौरी हाराची असं म्हणते आता सुलक्षणा विद्याला. तर आता इथे मांडणी करत असतात गौरी हार पूजेची. तू थांब आता इच्छा बरोबर हां असं म्हणते आता सुलक्षणा विद्याला. मी काय म्हणत होते, कावेरी वहिनी पण एकट्याच आहेत ना त्यांच्या रूममध्ये, मी जाऊ काय त्यांच्याकडे, म्हणजे त्यांना पण टेन्शन आलंच असेल ना की इथे एक काकू आहे, आई आहे, चालेल ना असं म्हणते आता विद्या. बरं थांबते मी इथे, जा तू, आपण जाऊया तिच्याकडे असं म्हणते आता सुलक्षणा आणि विद्या. तर आता इथे फोन चालूच असतो अमृताचा. अगं अमृता असं म्हणते आता पौर्णिमा, कारण पौर्णिमा बघायला असते ना गौरीहार पूजा. पूजा सुरू असे तोपर्यंत असं उठायचं नाही आणि पूजा संपेस तोपर्यंत बोलायचंही नसतं. हे माधवी, पहिल्यांदा फोन काढून घे तिच्या हातचा असं म्हणते आता पौर्णिमा. अन्नपूर्णेवरती अक्षता वाहत राहा आणि लक्ष केंद्रित कर आणि मनातल्या मनात जप सुरू कर, ठीक आहे, कर सुरुवात कर असं म्हणते आता पौर्णिमा. अरे देवा, कशी बाहेर पडू मी आता असं म्हणते अमृता. तर आता इथे ब्लॅकमेलर कॉल करत असतो अमृताला आणि आता यश आलेला असतो तिथे आणि तो बघतो आता ब्लॅकमेलरला पाठीमागून. तर आता यश जातो तिच्या पाठीमागून तिथे आणि आता यश पकडतो त्याला. मोहित का आला नाही इथे बघा प्रेक्षक हो, काय रे अमृताची वाट बघतोस ना असं म्हणतो आता यश. तर आता ब्लॅकमेलर पळून जात असतो तिथून, ए थांब असं म्हणतो आता यश. तर आता तेवढ्यातच कावेरी येते आणि आता ती काठी घेऊन मारते त्या ब्लॅकमेलरला आणि आता तो तिथेच पडतो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी लाठीघाटी खेळत असते आणि आता ती परत मारते त्याला. तर आता तो निसटतो. तर आता तो परत उभा राहतो आणि आता तो फाईट करतो बॅक. तर आता कावेरी त्याला मारत असते आणि आता ती त्याला खूप जोरदार मारत असते आणि तो पण डिफेंड करत असतो चांगला. तर आता खूप छान फायटिंग दाखवले त्यांची. पण इथे मोहित आणि यश का नाही आहेत? तेवढ्याच आता यश येतो बघा प्रेक्षक आणि कावेरीला डोक्याला लागतं तोपर्यंत. तर आता यश मारतो तिला. तर आता कावेरीला चक्कर आल्यासारखी होती थोडी. तर आता इथे यश खूप जोरात मारतो त्या ब्लॅकमेलरला, 4-5 मुक्के मारतो त्याला जोर जोरात. आणि आता तो सगळीकडे त्याला आपटत असतो. आता यश त्या ब्लॅकमेलरला त्याच्या पोटात मारतो, सगळीकडे मारतो, हाण हाण हाणतो. आणि आता तो ब्लॅकमेलर पण खूप मारतो आता यशला आणि यशच्या तोंडावर तो लाथही मारतो. आणि आता इथे यमुना आपलं कारस्थान करत असते. कावेरी कावेरी म्हणून आता यमुना नॉक करत असते दरवाजा. आणि आता बघा प्रेक्षक, विद्या एकटीच आत बसलेली असते आणि आता नसते ना तिथे कावेरी. तर आता हे सत्य कळू द्यायचं नसतं विद्याला कोणाला, त्यामुळे आता ती लॉक करून बसलेली असते आतमध्ये आणि कावेरी नसते तिथे. आणि कावेरी गौरी यार पूजा करते असं सांगितलेलं असतं आणि आता यमुना मुद्दाम आलेली आहे तिकडे चेक करायला आणि अजून किती वेळ किती वेळ असं म्हणत असे आहे बघा प्रेक्षक हो यमुना. विद्याताई मी इथून निघून गेल्यावर मला कोणी बोलवायला आलं तर असं म्हणते आता कावेरी. त्यांना कळेल मी इथे नाही आहे ते असं म्हणते आता कावेरी. आता काय करायचं मग असं म्हटलेली विद्या. बाहेर बोलायला आल्यावर जे प्रश्न विचारले जातील ना त्या प्रश्नांची उत्तरं मी माझ्या आवाजात फोनमध्ये रेकॉर्ड करते, तुम्ही ती प्रश्न ऐकून ते उत्तरं प्ले करा फोनवरती, मी रेकॉर्ड करते आधी असं म्हणते ते विद्या माझ्या फोनवर. तर आता कावेरी उत्तरं तयार करून ठेवलेली असते आणि आता ती रेकॉर्ड करून ठेवलेली असते विद्या. सगळे रेकॉर्डिंग झालेले असतात बघा प्रेक्षक हो. खूप छान आयडिया आहे ही, कारण आता यमुना प्रश्न विचारल्यावर हेच प्ले करणार आहे विद्या आणि तिकडून कावेरी उत्तर देऊन सगळी गेलेली असते आणि सगळं रेकॉर्ड असतं. तर आता यमुना म्हणते कावेरी कावेरी दार उघड असं म्हणते आता यमुना. तर आता विद्या काहीतरी प्ले करते. फक्त 5 मिनिटं असं म्हणते आता कावेरी. हो हो तयारच होतीये असं म्हणते आता कावेरी. तयार होतेस? अगं तू मगाशीच तयार झाली होतीस ना. तर आता विद्या वेगळंच प्ले करते बघा. हो साडी थोडी सैल झाली होती तीच नीट करून येते असं म्हणते आता कावेरी. बरं लवकर ये असं म्हणते आता यमुना. तर खूप भारी दाखवलंय खरंच हे. तर आता कावेरी खूप भारी मारत असते त्या ब्लॅकमेलरला आणि आता यश सुद्धा त्याला खूप मारत असतो बघा प्रेक्षक हो, आणि खूप हाणत असतो आणि आता तो ब्लॅकमेलर पण त्यांना मारत असतो आणि यशच्या डोक्याला खूप जोरात लागतं आता. तर आता तेवढ्यातच कावेरी त्याच्याही डोक्यात मारते आता त्या ब्लॅकमेलरच्या आणि आता ती पकडते आणि तो निसटत असतो तरी त्याला ती थांबवते आणि आता ती खूप जोरात मारते त्याला आणि आता तो तिला खूप मारते आणि यशला चक्कर आलेली असते बघा प्रेक्षक हो. आणि खूप छान भारी दाखवले आता ॲक्शन सीन कावेरी आणि त्या ब्लॅकमेलरमध्ये किती मस्त दाखवलंय खरंच प्रेक्षक हो हे सीन. आणि आता कावेरीला तो ढकलतो खूप जोरात आणि आता तो गन बाहेर काढतो बघा प्रेक्षक हो. तो आता बंदूक बाहेर काढलेला असतो आणि आता तो कावेरीवर ठेवलेला असतो ती गन. तर आता कावेरी खूप घाबरते गन तिच्यासमोर आहे म्हणून, पण तिच्यामध्ये आत्मविश्वास असतो. तर आता तो तिच्यावर निशाणा धरतो ती बंदूक घेऊन आणि आता तरीही कावेरी त्याला जोरात मारते, पण आता कावेरीला बंदूकची गोळी लागते आणि मग आता ती खाली पडते. तर आता यश बघतो हे लांबून आणि त्याला खूप भीती वाटते की कावेरीला गोळी लागलेली आहे म्हणून. तर आणि आता कावेरी पडलेली असते खाली. मग आता इथे सुलक्षणा तयारी करत असते लग्नाची. सगळी तयारी झाली आहे ना, लग्नाच्या विधी सुरू करायची वेळ झालेली आहे, बोलवा दोन्ही वधूंना असं म्हणत आता गुरुजी. तर आता एक नवरी मुलगी इथे आलीच असं म्हणते आता सुलक्षणा. सावकाशी ये ग असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता अमृताला बसवते. कावेरी कशी काय नाही आली अजून असं म्हणते आता सुलक्षणा. ताई विधीला सुरुवात करायला वेळ झाला तर मुहूर्त टळेल बरं असं म्हणतो आता गुरुजी. मीच बघून येते कुठे येते असं म्हणते आता सुलक्षणा. बस ग असं म्हणते आणि आता अमृता बसते. आई कावेरी कुठे आहे बघ असं म्हणते आता अमृता, बघ जरा. तर आता माधवी म्हणते हो हो बघते ग, कारण आता अमृता आणि माधवी घाबरत असतात कावेरी गेले कुठे म्हणून. तर आता इथे अमृता आपला फोन बघत असते आणि आता ती फोन करून बघते. तर आता फोन मात्र उचलतच नाही तिचा तो ब्लॅकमेलर बघा प्रेक्षक हो. यमुना म्हणते कशी काय नाही आली ही, अगं ही दार नाही उघडत आहे कावेरी असं म्हणते यमुना. कावेरी कावेरी ये कावेरी असं म्हणते सुलक्षणा. चळ चळ बाळा मुहूर्त टळेल, गुरुजी बोलवत आहेत तुला असं म्हणते आता सुलक्षणा. कावेरी कावेरी दार उघड असं म्हणते आता यमुना आणि सुलक्षणा. पण त्यांना काहीतरी वाईट झालं असं वाटतं बघा प्रेक्षक. आणि आता इथे कावेरी खाली पडलेली असते. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूया आता Promo मध्ये काय आहे ते. कावेरी, गुरुजी कधीपासून हाक मारतायत, चल असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता ती बघते तर काय गौरीहारची पूजा ही विद्या करत असते. कावेरी कावेरी असं म्हणत असतो आता यश. आणि आता इथे कावेरीला चक्कर आलेली असते. कावेरी कुठे असं म्हणते आता सुलक्षणा. ती नाहीये आपल्या खोलीमध्ये असं म्हणते आता यमुना. यश आणि कावेरी कुठे गेलेत असं म्हणते आता सुलक्षणा. आणि अंगाला हळद लागल्यानंतर कुणी कुठे जायचं नसतं, अपशकुन असतो तो असं म्हणते आता सुलक्षणा. अपशकुन झाला असता मा असं म्हणतो आता यश. आणि आता यश आलेला असतो आणि आता त्याला बघून अमृता खूप घाबरलेली असते. तर आजचा रिकॅप इथे संपतो. तर प्रेक्षक हो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.